डावीकडे पळायचा त्या सुंदरला उजवीकडे टाकलाय. उजवीकडे पळायला येतोय मालघरच्या प्रकाश किल्ल्यांचा सुंदर आणि डावीकडे पळणार आहे पांढऱ्या दादा गुरव आरवलीकरांचा राजा. जोडीचा ड्रायव्हर मुन्ना गुरव. हे सुंदर राजा, चल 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 हे सुंदर लाड, हे सुंदर लाड, हे फिरव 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 फिरव. राजाला पुढे कर, राजाला पुढे कर. एवढ्या जोरात राजाला वाढे, राजाला वाढे. अतिशय सुंदर, हे सुंदर. सतरा सेकंद चव्वेचाळीस पॉईंट. हे झलक, चल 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 माया, जाऊ दे जोरात, फिरो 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 फिरो.
फिरो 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 फिरो.
हे झलक लाड घे, झलक लाड घे.
पडू नको, पडू नको. आले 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 आले. ये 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 ये.
आला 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 आला, झलक आणि माया आला. अतिशय सुंदर, वाढव वाढव.
आला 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 आला.
जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर गब्बर आणि ठाकूरचा साज आहे. साहिल बने तो दुगवता तारा निलेश नागवेकरांच्या तालमीत तयार झालेला.
पकड रे.
पण फिरायला बाहेर का जातोय, बाहेर का जातोय? आवर आवर आवर, फिरव बैल, फिरव बैल, फिरव.
आला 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 आला.
बराच वेळ गेला फिरायला. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, गती वाढायला पाहिजे. येऊ दे जोरात. चल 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 चल. जबरदस्त जोडी सुटले. बघूया विहान जाधव आपल्या मोठ्या भावाचा तेरा सेकंदाचा रेकॉर्ड मोडणार का?
पडू नको, पडू नको. फिरो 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 फिरो.
घे परश्याला आत घे.
फिरला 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 फिरला. ये आला.
आला बघा परश्याने शंकर आला या ठिकाणी जबरदस्त.
ये.
हे माणसाला आत घे, चल. फिरव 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 फिरव. माणसाला फिरवायला पाहिजे, फिरव फिरव. आणि आता वाढव, एवढे जोरात गती वाढायला पाहिजे, वाढायला पाहिजे. पडताना वर बराच वेळ गेला. आला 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 माणसी आणि सुंदर आला. सुटले, जाऊ दे जोरात. शंभर आणि लिंबूची जोडी आहे. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. आणि आता घे शंभूला आत घे, आत घे, आत घे. अहो, वाढव वाढव वाढव. काय झालं? बैल थांबला, बराच वेळ बैल थांबला पडतानावर जाऊन. इथं काटेकी टक्कर आहे. अठरा सेकंदाच्या आत येणार तोच गुलाल घेणार. जोडी जाते वीस सेकंद अठ्ठ्याऐंशी पॉईंट वर. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. जबरदस्त वेग लागलाय. अतिशय सुंदर. घे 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 घे, बाहेरच्या बाजूला आत घे. बघा कसा वाढल्यासारखा आत येतो तो. अरुण होडेंचा सोन्या आला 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 आला. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर. हा बंद करा. सुट्टी वाटली, जोडी सुटली, जोडी सुटली. जाऊ दे जोरात. रामपूरच्या टेरवकरांचा साच पळतोय. ए कमीस खाणारा बांधावर उभा राहून. ए बाबा खाली बस. ए मक्याचा कमीस पांढऱ्या खाली बस. अरे बसा खाली सगळे. ज्या छोटीसाठी मगाशी सावंत साहेबांकडून पाचशे रुपयाचं पण बाई तुझं नाव काय? सलोनी सुहास बेटकर. तिच्यासाठी सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. सावंत साहेबांकडून आलेले पाचशे रुपये तिला दिले जातात. अभिनंदन. जोडी आली बघा, रामपूरकरांची जोडी आली. बराच वेळ गेलाय.
येऊ दे, येऊ दे. स्पर्धेतला सहाव्या क्रमांकाचा विजेता अठरा सेकंद आणि झिरो चार पॉईंट मध्ये धावलेली जोडी कृष्णा काशीराम शिंदे शिंदे आंबेरी या मैदानावरची सहाव्या क्रमांकाची जोडी. त्यानंतर पाचव्या क्रमांकाची विजेती जोडी अठरा सेकंदामध्ये धावलेली जोडी विघ्नेश दिनेश हरेकर तुळस म्हणजेच प्रमोद शेठ हुमणे आगवेकरांचा पप्प्या आणि सोन्या ही जोडी या मैदानावरची पाचव्या क्रमांकाची जोडी. यानंतर या मैदानातला चौथ्या क्रमांकाचा मानकरी सतरा सेकंद आणि नव्वद पॉईंट मध्ये धावलेली जोडी गंगाराम शेठ महाडिक मालघर म्हणजे सखाराम बुवा किलजे यांचा हेडफोन आणि राजा या मैदानावरचा चौथ्या क्रमांकाचा मानकरी. या मैदानावरची तिसऱ्या क्रमांकाची मानाची जोडी सतरा सेकंद आणि पन्नास पॉईंट मध्ये धावलेली जोडी सुरेश परशुराम सोलकर वाडा वेसराडकरांचा हरण्या आणि पांड्या या मैदानावरच्या तिसऱ्या क्रमांकाची जोडी. त्यानंतर या मैदानावरचा दुसरा क्रमांक सतरा सेकंद आणि चव्वेचाळीस पॉईंट मध्ये धावलेली जोडी प्रकाश किलगे मालघरकरांचा सुंदर आणि स्वप्नील गुरव आरोलीकरांचा राजा या मैदानावरचा दुसऱ्या क्रमांकाची मानाची जोडी. आणि महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी संघटना रत्नागिरी यांनी आयोजित केलेला भव्य दिव्य नांगरणी स्पर्धेचा गावठी गटाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरतोय. सतरा सेकंद आणि बारा पॉईंट मध्ये धावलेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न शिरवली शिरवलीकरांचा छोटा सोन्या आणि वेळेकरांचा मोठा सोन्या म्हणजेच या ठिकाणी अरुण होडे शिरवली पहिल्या क्रमांकाचे मानकरी. विजेत्या जोडीच्या चालकांचं आणि मालकांचं मनापासून अभिनंदन. धन्यवाद.